चला सुरू, रोल रोल.
सर, आज आप लोग की बैठक हुई, बैठक में किन मुद्दों पर चर्चा हुई?
अरे मराठीत मराठीत.
मराठीत सांगाल की नेमकं महा महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर नेमकं काय सूत्र ठरलेलं आहे?
<clears throat> बघा, महाविकास आघाडी अत्यंत मजबूत आणि एकसंघ आहे हे आपण पाहिलं असेल. आमच्या प्रत्येकाच्या चेहऱ्याकडे पहा, आम्ही प्रसन्न मुद्रेने बाहेर आलेलो आहोत.
हसत हसत.
हसत हसत सकाळी अकरा वाजता आम्ही बैठकीला बसलो, आत्ता जवळजवळ सात वाजत आलेले आहेत आणि या संपूर्ण काळामध्ये आमची सविस्तर चर्चा झाली. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नानासाहेब पटोले, बाळासाहेब थोरात, माननीय श्री अशोकराव चव्हाण, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे वर्षाताई गायकवाडसुद्धा उपस्थित होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, जितेंद्र आव्हाड, शिवसेनेकडून मी स्वतः आणि आमचे विनायकराव राऊत, त्यानंतर C P I, C P M यांचेही प्रतिनिधी उपस्थित होते. अठ्ठेचाळीस जागांवर व्यवस्थित चर्चा झाली आणि मी या क्षणी इतकंच सांगेन, जागा वाटप अत्यंत सुखरूप आणि सुरळीत पार पडलेलं आहे. महाविकास आघाडी आगे देखेगी और आगे जाएगी. अत्यंत सुरक्षित अशा तऱ्हेनं महाविकास आघाडी काम करते. काहीही कोणाला चिंता करण्याचं कारण नाही. काही लोक देव पाण्यात घालून बसले असतील त्यांना आपल्यातर्फे माझा संदेश आहे की सगळं काही ठीक आहे आणि आम्ही तीस तारखेला परत बसतो.
प्रकाश आंबेडकर
सर, प्रकाश आंबेडकरांनी
माननीय प्रकाश आंबेडकरजी म्हणजे वंचित बहुजन आघाडी ह्यांच्याबरोबर आमचा कालपासून व्यवस्थित संवाद, सुसंवाद सुरू आहे. आज सकाळीसुद्धा आम्ही त्यांना आमच्याकडून दुसरं निमंत्रण पाठवलेलं आहे, त्यांना ते मिळालं आहे. त्यानंतर प्रकाश आंबेडकरजी आणि आमच्या सगळ्या नेत्यांचं चर्चा झाली आणि तीस तारखेच्या बैठकीत ते सामील होत आहेत.
त्यांचं म्हणणं आहे की तीनही पक्षांच्या प्रमुखांनी पत्र पाठवावं. त्यांचं पक्ष
पाठवलं ना त्यांना, त्यांना एक पत्र रितसर हवं होतं, इन्व्हिटेशन हवं होतं, अधिकृत आमंत्रण हवं होतं, ते त्यांना मिळालेलं आहे. त्यानंतर आमच्या सगळ्या लोकांशी, प्रमुख लोकांशी त्यांच्याशी चर्चा झाली दूरध्वनीवर. दिल्लीतल्या नेत्यांनीही त्यांच्याशी चर्चा केली.
आणि ते समाधानी आहेत. वंचित बहुजन आघाडी हा महाविकास आघाडीचा एक महत्त्वाचा मित्रपक्ष आहे, घटक पक्ष आहे, तो राहील. आणि भविष्यकाळामध्ये आम्ही सगळे माननीय प्र प्रकाश आंबेडकर यांच्याबरोबर काम करू, कारण जी आमची भूमिका आहे, या देशातली लोकशाही वाचायला पाहिजे, संविधान, ज्या संविधानाची चिरफाड सुरू आहे, संविधान वाचवायला हवं आहे, हुकुमशाही विरुद्ध लढायला हवं आहे, मोदींची एकाधिकारशाही रोखायला पाहिजे. हीच भूमिका प्रकाश आंबेडकर साहेबांची आहे, तीच आमची आहे. आमच्यामध्ये कोणते मतभेद नाही आहेत.
राऊत साहेब, प्रकाश आंबेडकरांप्रमाणे राजू शेट्टी यांच्याशीही काही चर्चा झाली आहे का?
राजू शेट्टी राजू शेट्टी यांच्याशी सुद्धा व्यवस्थित चर्चा सुरू आहे आणि मला असं वाटतं पुढल्या एक दोन दिवसामध्ये फार तर तीस तारखेपर्यंत संपूर्ण निर्णय होतील.
तेही महाविकास आघाडीत असणार आहेत का? राऊत साहेब, या महाविकास आघाडीमध्ये शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस किती किती जागा लढवणार आहे याबद्दल?
बघा, हा जो तुम्हाला जे काय तुमचा फॉर्म्युला आहे ना, त्या फॉर्म्युलावर जाऊ नका. प्रत्येक जागा ही प्रत्येक पक्षाची म्हणजे महाविकास आघाडीची आहे आणि आम्ही काँग्रेसला मिळालेली जागा शिवसेनेची आहे किंवा राष्ट्रवादीची आहे असं मानतो, राष्ट्रवादीची जागा शिवसेनेची आहे असं मानतो आणि तीनही पक्ष नाही तर वंचितसह आम्ही सगळे एकत्र काम करून अठ्ठेचाळीस जागा जिंकण्याचा आमचा निर्धार आहे. आप बोलिए अभी.
हिंदी में बताइए सर, आज आपकी बैठक हुई, किस तरह की बैठक हुई, किन मुद्दों पर चर्चा हुई?
आज देखिए, ये बैठक महाविकास आघाड़ी की हुई है, इंडिया ब्लॉक की हुई है और ये खास करके महाराष्ट्र के सीट शेयरिंग के मामले में चर्चा हुई और बहुत ही अच्छी तरीके से चर्चा हुई. कांग्रेस के तरफ से, राष्ट्रवादी कांग्रेस के तरफ से, शिवसेना के तरफ से सभी वरिष्ठ नेता यहाँ उपस्थित हैं. आपने देखा होगा, प्रकाश आंबेडकर जी से हमारी बातचीत हो गई, दिल्ली के नेताओं से भी यहाँ से बातचीत हो गई, अड़तालीस सीट पर चर्चा हुई और C P I, C P M उनसे भी चर्चा हुई. तीस तारीख को हम वापस बैठने वाले हैं, लेकिन एकदम ठीक ठाक सब चल रहा है. चलिए,
राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, सीपीआय ने
सीटों का बंटवारा का मुद्दा क्या?
सीटों का बंटवारा ठीक ठाक हो रहा है, हमारे में कोई मतभेद नहीं है.
राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, सीपीआय ने दोन जागांची मागणी केली आहे.
सीपीआय
कोणी
सीपीआय
सीपीआय ने दोन जागांची मागणी केली आहे, शिर्डी आणि परभणी.
चर्चा होईल ना, चर्चा होईल की प्रत्येक <clears throat> आमच्या घटक पक्षाच्या भूमिकेवर चर्चा होईल.
Nitish Kumar sir sir sir
Sir, Nitish Kumar, Nitish Kumar, Nitish Kumar.
sir Nitish Kumar Nitish Kumar म्हणतात.
Nitish Kumar.
क्या है नीतीश जी का?
sir, Nitish Kumar छोड़ के जा सकते हैं क्या, ऐसी चर्चाएं?
नीतीश कुमार छोड़कर नहीं जा रहे हैं. नीतीश कुमार मजबूती से इंडिया ब्लॉक के एक स्तंभ है और हमारे साथ रहेंगे, हमें पूरा विश्वास है.
Raut Saheb, Raut Saheb, आणखी एक.